तू व्हिडिओ चालू केले, फोटो तेवढा येणार तुझा.
फायनली एवढा वेट करून पण आम्ही अजून थांबलेलोच आहोत. 12 16 गवळ्याच्या नारी मथुरे बाजारी. हे इथे लोक इथे नाचतात, एन्जॉय करतायत. चहा प्यायला थांबलोय ना म्हणून. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये आपल्या Marathi YouTube channel time please. चल बाई, thank you thank you thank you so much. गाडी घेतलेला फायदा आहे बाई. चल बाय. अन्याने मला आता मेट्रोला सोडलंय. आता मेट्रो पकडून मी बोरिवलीला जाणार आणि तिकडूनच आपल्या आता गाड्या निघणार आहेत टुवर्ड्स shirdi. बाबा बापरे बाप, काय व्ह्यू आहे. आता आलोय मी आरे मेट्रो स्टेशनला. आता इथून मेट्रोने डायरेक्ट बोरिवली जाणार आणि बोरिवलीवरून दुसरा मला पिकअप आहे.
पश्चिम के लिए ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर प्रवेश।
मेट्रोचा फायदा हा आहे की बघा, मी 4:50ला तिकीट काढली होती आणि आता ठीक वाजलेत 5:15. म्हणजे विदिन 20 ते 25 मिनिटात मी गोरेगावपासून बोरिवलीला आलो. आता इथे शूट नाही मारत, पहिला खाली जातो, थांबा. मी मोस्ट ऑफ मेट्रोने कधी जात नाही, कारण की आपला बाईकचा आणि आपला संबंध येतो. बट मी सेकंड टाईम मेट्रोने आलो. बट वेळेत आलो हे महत्त्वाचं आहे, कारण की खूप ट्रॅफिक आहे बाय रोडला, खूप ट्रॅफिक आहे सध्या आणि मला वेळेत यायचं होतं म्हणून मी वेळेत आलो. चला आता एक पिकअप करण्यासाठी उभा आहे आपला भाई. सो तिथून मग डायरेक्टली जिथून गाड्या निघतात त्या लोकेशनला जाऊया. चलो भाई, पिकअप करायला आला आपल्याला भाई.
थांबलेलो मी.
बाटल्या बिटल्या झोल झालाय सगळा.
हे बघ, एवढा वाटोल पुरेल काय की अजून घ्यायचं?
बस झाल्या बस झाल्या भाई. चला आता जिथून गाडी सुटतील तिकडे जाऊया.
2 hours later.
तू व्हिडिओ चालू केले, फोटो तेवढा येणार तुझा.
फायनली एवढा वेट करून पण आम्ही अजून थांबलेलोच आहोत. सो बरोबर 7:23 झालेले आहेत. सगळे आलेले आहेत आपले अर्धे अर्धे. गाडी पण एक आली, एक गाडी यायची बाकी आहे अजून. मिसेस सकपाळ, पहिल्यांदा तुम्ही ब्लॉग मध्ये येत आहे, कसं वाटतंय? लग्न झाल्यावर पहिल्यांदा येत आहे.
मिसेस सकपाळ येते,
मिसेस सकपाळ बोललो मी, मोना नाही बोललो.
नलावडे नाही येते.
चल राय. <laughs>
बाकी सब ठीक.
आली आली गाडी आली गाडी आली. ही बघा आली आली.
चाललो चाललो आधी चाललो.
फायनली 8 वाजता निघतोय आपण. सगळे सुकले एकदम.
ए, ए, ए,
चला आता गाडीमध्ये भेटूया डायरेक्टली. जय मोरया.
गणपती अप्पा, साईनाथ महाराज की चलो shirdi.
चलो shirdi.
इनोवा 8 लोकांची. आता आम्ही तिघं बॅक सीटला, मध्ये दोघं, अजून एक जणाला पिकअप करायचंय.
स्पीकरची
ड्रायव्हिंग सीटर सध्या गाणे आहे, बाजूला विवेक आहे. 12 16 गवळ्याच्या नारी चालल्या मथुरे बाजारी, 12 16 गवळ्याच्या नारी चालल्या मथुरे बाजारी, त्याने मारला कडा, त्याने फोडला गडा, त्याने मारला कडा, त्याने फोडला गडा, त्याने फोडीला घागरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. पांडुरंगाची भक्ती लय थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने केला मातीचा संसार, तुडविले पोटचे पोर. पांडुरंगाची भक्ती लय थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने केला मातीचा संसार, तुडविले पोटचे पोर. हाक मारी बाळासी माता, काय केले पंढरीनाथा, हाक मारी बाळासी माता, काय केले पंढरीनाथा. हाक मारिता बाळासी मज बाळ दिसे ना घरोघरी, बाळ दिसे ना घरोघरी. हाक मारिता बाळासी मज बाळ कुठे हो सांगा धनी, माझ बाळ कुठे हो सांगा धनी.
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर,
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर.
अरे कशाला जाता दूर आपुले इथेच पंढरपूर,
कशाला जाता दूर आमचे इथेच पंढरपूर.
अरे हनुमानने झेप घेतली रावणाच्या लंकेला,
हनुमानने झेप घेतली रावणाच्या लंकेला.
बोलो हरे राम राम बोलो सीता राम राम,
बोलो हरे राम राम बोलो सीता राम राम,
बोलो राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जान.
या बाय हा. सो फायनली आम्ही आता भिवंडीच्या इथे थांबलोय. आता जेवणासाठीच एकदाच मस्तपैकी धनश्रीने स्पेशली घावणे आणलेले, गाण्याने आणलेले ठेपले. गाण्या बिझी आहे पाणी पिण्यात आणि सगळे बसून खातात. घावण्याने खातो आणि मग भेटतो निवांत तुम्हाला.
सो आता ठीक वाजलेले आहेत 12:30 आणि थंडी बघ किती आहे, 17 आहे. कसारा घाटाच्या पुढे थांबलोय आणि तुम्ही बघू शकता हे इथे लोक इथे नाचतात, एन्जॉय करतायत. चहा प्यायला थांबलोय ना म्हणून, चहासाठी ब्रेकसाठी थांबलोय. आणि धमाल येते, धमाल येते. चला एक मस्तपैकी चहा पिऊया, कारण की 17 डिग्री झालंय टेम्परेचर, आणि त्यानंतर भेटूया. फायनली आम्ही shirdi मध्ये पोहोचलेलो आहोत ठीक सकाळी 5 वाजता, बरोबर 5 वाजलेत. आणि आता या हॉटेलला थांबतोय आम्ही. सगळे मस्तपैकी एक एक झोप काढून उठलेले आहेत. Good morning. Good morning. चला आता डायरेक्टली सगळे फ्रेश होऊन दर्शनाला जाऊया, तेव्हा भेटूया. सो गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना, सुप्रभात. कारण की आता ठीक सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि 8 वाजता आपण शिर्डी साई दर्शन करायला चाललोय. तो सगळी पब्लिक आता आपल्या एका रूममध्ये रेडी बसले. Hello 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 hello. So excited बाबांचं दर्शन घ्यायला, खूप एक्सायटेड. रात्रभर प्रवास करून ज्या गोष्टीसाठी आलोय ती गोष्ट आता पाहायला मिळणार आहे
फायनली ती गोष्ट आता होत आहे.
आणि ती होणार आहे आता लवकरच. सो लवकरच, कारण की आता बघा shirdi मध्ये एक गोष्ट आहे की मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मी ते दर्शन दाखवू शकत नाही. बट बाहेरचे जे काही सिनेमॅटिक असतील किंवा आपल्या ग्रुपसोबतचा त्याच्यानंतरचा जो काही भाग होईल त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळतील. ठीक आहे, ते एकदम बवालमध्ये, एकदम भावाच्या भाषेत बवालमध्ये. <laughs> तो आता आपण दर्शन करून येऊया, त्यानंतर मग भेटूया. ठीक आहे. फायनली विधीने एका तासामध्ये शिर्डी साईबाबांचं दर्शन झालेलं आहे. आणि तुम्हाला शिर्डीचे साईबाबा नाही पण त्यांचा ते कळस दाखवू शकतो मी, बघून घ्या. देवळाचा कळस तुम्हाला पाहायला मिळतोय. आम्हाला असं वाटलेलं की गर्दी जास्त असेल, बट आहे गर्दी, दर्शनाला तेवढी नाहीये. बघू शकता पब्लिक फुल आलीच आली आहे. आता प्रसादी घेऊया आणि थोडंफार फिरूया, जेवूया आणि मग पुढे निघूया.
A few inches later.
एक गोष्ट राहिली होती दाखवायची की shirdi ला आल्यात आणि तुम्ही श्री साई प्रसादालय नाही खाल्ला तर मग काय केलं. आणि खूप साऱ्या गोष्टी इथे डेव्हलप केल्यात. मला तर वाटतं एक वर्षानंतर आलोय आणि बरं वाटतंय. आता बाकीचे जेवायला गेलेत लाईन लावायला, आम्ही पण लाईन लावतो जाऊन. बाय the way line बघा, आता जेवूया, प्रसादालय खाऊया आणि मग भेटूया. फायनली आपण एंटर केलेलं आहे इंडियामधल्या सगळ्यात मोठ्या किचनमध्ये. इथे जवळपास असं म्हणतात की वन टाइम 50,000+ लोक जेवतात असं म्हणतात. आता आपण पण बसूया जेवायला आणि बघूया आपल्या ताटामध्ये काय काय आणि आजच्या मेन्यूमध्ये काय काय आहे श्री प्रसादालयमध्ये. सो 2 चपात्या, डाळ, भात, 2 भाज्या अशी पंगत आहे. वाढतायत इथे सगळे बसलेत जेवायला लाईनीत. फायनली shirdi चं दर्शन एकदम सुखरूप आणि चांगल्या पद्धतीने झालं, मजा आली आणि कमी वेळेमध्ये झालं, ही खूप चांगली गोष्ट झाली आमच्यासाठी. आता मेन गोष्ट, आम्ही 2 असे रूम घेतले होते आजूबाजूला. सो एका रूममध्ये आम्ही सगळे बॉईज थांबलेलो, त्यामुळे अशी हालत होती, आणि सेकंड रूममध्ये हे गर्ल्स थांबलेल्या, सो ही अशी हालत होती. तर आता नेक्स्ट प्लॅन आहे त्र्यंबकेश्वर जाण्याचं. तर त्र्यंबकेश्वर आता किती वेळ लागतो इथून जायला काय माहीत नाही, पण माझ्यासाठी थोडी जास्त वेळ असेल, पण तुमच्यासाठी विदिन काही सेकंदात असेल. सो चला आता त्र्यंबकेश्वरची जर्नी एन्जॉय करूया. लास्ट फ्रेमपासून या फ्रेमपर्यंत विदिन 2 सेकंदात तुमच्यासाठी, बट जवळपास 3-3.5 तासानंतर आम्ही पोचलेलो आहोत त्र्यंबकेश्वरला. आणि त्र्यंबकेश्वरला गर्दी बघा किती आहे, सगळ्या गाड्याच गाड्या लागल्यात पार्किंगसाठी. आणि इथे अजून एक मंदिर आहे अन्नपूर्णा देवीचं, कदाचित तिकडे पण आपण गेलो तर तिकडे पण जाऊ.
अनलकीली गाईज, आम्ही भीमाशंकरच्या आतमध्ये नाही गेलो because of खूप गर्दी आहे. 4 ते 5 तासाचं वेटिंग आहे आणि आता वाजले 6:30. सो त्यामुळे आम्ही नाही जात आहोत आतमध्ये. तर कदाचित महादेवांनी आपल्याला यावेळी बोलवलं नव्हतं, पण लवकरच आपण नेक्स्ट टाईम येऊ आणि आपला जे सेकंड ज्योतिर्लिंग आहे ते आपण कंप्लीट करू. आणि ते देखील कंप्लीट करता करता पूर्ण 12 ज्योतिर्लिंग आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. आता इथूनच जवळपास अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे, तिकडे जातोय आपण आणि तिकडे दर्शन घेऊ. माहोल एकदम चेंज झाला आहे, कारण की 22 जानेवारीला बरोबर रामलल्लाच्या अयोध्यामध्ये प्रतिष्ठापना आहे. आणि तुम्ही बघू शकता, माझ्या मागे पण पूर्णपणे झेंडा लागला आहे जय श्रीरामचा. जबरदस्त माहोल आहे.